Hello friends, welcome to Pooja's vlog. तर आज आपण पाहणार आहोत पालक पुरीची रेसिपी. त्यासाठी आपण पहिले पाणी उकळत ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेला पालक ॲड करायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी करायची आहे, जेणेकरून पालक हा पूर्णपणे शिजलेला असेल. आणि जोपर्यंत पालक शिजत आहे तोपर्यंत त्याच्यावरती दोन ते तीन मिनिटासाठी ते झाकण झाकून ठेवायचं आहे. आणि नंतर पालकाचा कलर चेंज होईल. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं पालकाचा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर रूम टेम्परेचरवर पाणी घेऊन त्यामध्ये हे जो शिजवलेला पालक आहे तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि पालक पण थंड होईल आणि पालकाचा कलर हा चेंज होणार नाही, जेणेकरून आपली पुरी ही हिरवी दिसेल. आता तुम्ही बघू शकता इन्ग्रेडियंट इथं बेसन पीठ, पालक प्युरी, हिरवी मिरचीची पेस्ट, कस्तुरी मेथी, तीळ, लाल मिरची पावडर, हळद आणि गव्हाचं पीठ आणि चवीनुसार मीठ. तर आपण इथे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करत आहे. कस्तुरी मेथीला थोडं मी हातावरती क्रश करून घेतलेलं आहे, जेणेकरून ती सगळी मिक्स होईल त्यामध्ये. आणि आता आपण त्यामध्ये थोडे हिरवी मिरचीची पेस्ट ॲड करूया. जसं तुम्हाला तिखट आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तीळ पण त्यामध्ये आपण पूर्ण ॲड केलेले आहेत. आणि आता त्यामध्ये आपण हळदीची पावडर इथं मिक्स करत आहोत आणि थोडं लाल तिखट पावडर. लक्ष द्या, हिरवी मिरची पावडर पेस्ट आपण टाकलेली आहे, तर लाल तिखट तुम्ही चवीनुसार टाकू शकता, जसं तुम्हाला तिखट लागेल तसं. मीठ टाकायचं चवीप्रमाणे. आणि लास्टला सगळ्याचा इन्ग्रेडियंट जो की पालकाची पेस्ट किंवा प्युरी. इथे असा त्याचा घट्ट डो बनवून घ्यायचा, जसं की आपण पुऱ्यासाठी बनवतो तशा टाईपमध्ये. त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि पिठामध्ये ही पुरी लाटून घ्यायची आहे. इथे बघा आता तुम्ही, मी ही पुरी लाटून घेतलेली आहे आणि ही छान अशी टम्म आता फुगून तेलाच्या वरती येत आहे. हे बघा, इथं टिश्यू पेपरवरती मी पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत आणि हे बघा आता ही टम्म फुगलेली अशी पालकाची पुरी इथे तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला लास्टला इन्ग्रेडियंट्सचे फोटो पिक ॲड करत आहे, ते तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला
सबस्क्राईब करा. Thank you.